भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील विद्यार्थ्यांची परीक्षा पे चर्चा या विषयावर संवाद साधला. यानिमित्त सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शहरातील सर्व शाळांमध्ये इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धा भरवण्यात आली होती. त्यात जवळपास 1600 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्यातीलच यशस्वी विद्यार्थ्यांना शुक्रवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने मान्यवर व विद्यार्थी उपस्थित होते. स्पर्धेत सहभाग नोंदविलेल्या 8वी, 9वी, 10वीच्या विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय बक्षिसांचे वितरण करण्यात आले. शहरातील लोकनेते वाजे विद्यालय व चांडक कन्या विद्यालयातील स्पर्धेत यशस्वी विद्यार्थ्यांना शुक्रवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी बक्षिसांचे वाटप करण्यात आले. चांडक कन्या विद्यालयात मुख्याध्यापिका हिरे मॅडम व वाजे विद्यालयाच्या मुख्याध्यापक वारुंगसे सर यांनी या कामी सहकार्य केले. सिन्नर तालुका गटशिक्षणाधिकारी साळुंके मॅडम यांचेही या कामी मोलाचे सहकार्य लाभले. परीक्षेचा ताणतणाव कमी करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने या चित्रकला स्पर्धांचे आयोजन केले होते. या स्पर्धेत विद्यार्थ्यांना व्यक्तिचित्र, वारकरी दिंडी, स्वच्छ भारत, क्रांतीवीरांचे व्यक्तिचित्र व नदीकाठचे देखावे असे विषय देण्यात आले होते. त्यातील यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे, सुभाष करपे, सविता कोठुरकर, मंगला झगडे, रोहिणी कोरणे, प्रियांका द्विवेदी, मनीषा गायकवाड, पांडुरंग पाटोळे, सुनील माळी, विशाल क्षत्रिय आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी यांसह शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणीमार्फत देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या प्रसंगी परीक्षा पे चर्चा हा जो कार्यक्रम माननीय मोदी साहेबांनी आयोजित केला होता आणि सिन्नर तालुक्यातील सर्व माध्यमिक शाळेंमध्ये हा परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम प्रत्येक विद्यार्थ्याने तो ऐकलेला आहे आणि त्यात सहभाग घेतलेला आहे. हा जो कार्यक्रम होता ह्या कार्यक्रमाअंतर्गत चित्रकला स्पर्धांचंही आयोजन करण्यात आलेलं होतं. भारतीय जनता पार्टीची जी कार्यकारिणी आहे ह्या कार्यकारिणीने सिन्नर शहरातील सर्व माध्यमिक शाळा, त्याचप्रमाणे ग्रामीण भागातीलही 10 शाळा, अशा शाळेंना त्यांनी चित्रकला साहित्य, त्याचप्रमाणे प्रमाणपत्र आणि ट्रॉफीज उपलब्ध करून दिलेले आहे. आज वाजे विद्यालय सिन्नर येथे ह्याच पारितोषिकांचं वितरण करण्यात आलेलं आहे आणि इथे इयत्ता 8वी, 9वी आणि 10वी ह्या तीनही वर्गातील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि ट्रॉफीज ह्या देण्यात आल्या.
भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामार्फत संपूर्ण महाराष्ट्रभर देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतून त्यांनी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये परीक्षा कालावधीत जो ताणतणाव निर्माण होतो तो कमी करण्याचा अतिशय स्तुत्य उपक्रम या देशामध्ये सुरू झालेला आहे. त्यानिमित्ताने सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या लोकनेते शंकरराव बाळाजी वाजे विद्यालयाला आव्हान केलं आणि आम्ही त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आमच्या विद्यालयातील जवळजवळ 300 विद्यार्थ्यांनी या निमित्ताने होणाऱ्या चित्रकला स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. अतिशय सुंदर चित्र या विद्यार्थ्यांनी काढली. त्यातून आपण 5वीचे 3, 8वीचे 3, 10वीचे 3 असे विद्यार्थी निवडले आणि त्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरणाचा सोहळा आज आमच्या या विद्यालयामध्ये प्रत्यक्ष संपूर्ण कार्यकारिणीची टीम या ठिकाणी हजर राहून त्यांनी पार पाडला. या उपक्रमातून त्यांनी आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिलेली आहे. निश्चितच हा समाज उपयोगी असा उपक्रम आहे. असंच सहकार्य आपण याही पुढे विविध उपक्रमांच्या माध्यमातून आमच्या विद्यालयाला कराल अशी मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि आपण करीत असलेल्या या पवित्र कार्याला आमच्या विद्यालयाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
भारताच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सन्माननीय मोदी साहेब यांनी विद्यार्थी दृष्टिकोनातून जे विद्यार्थी या ठिकाणी टेन्शनमध्ये येतात, ते टेन्शनमध्ये येऊन आत्महत्येसारखा मार्ग स्वीकारण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना या ठिकाणी परीक्षेतून मुक्त व्हावं, त्यांना या ठिकाणी या परीक्षेच्या संदर्भामध्ये परीक्षेला सामोरं जाताना फ्री माइंडने सामोरं जावं या दृष्टिकोनातून मोदी साहेबांनी या ठिकाणी आम्हाला निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा या स्पर्धांचं आयोजन करण्यासाठी आम्हाला शाळेशाळेमध्ये आव्हान केलं होतं. आणि त्याचप्रमाणे आम्ही अभिमानाने सांगू शकतो की इथल्या लोकनेते शंकर बाळाजी वाजे विद्यालयामध्ये आम्हाला खूप चांगला प्रतिसाद हा त्या संदर्भामध्ये मिळाला. 300 विद्यार्थ्यांनी जवळजवळ सहभाग घेऊन अत्यंत सुंदर आणि अत्यंत देखणी अशी चित्र या ठिकाणी त्यांनी यामार्फत आम्हाला सादर केली आणि त्याच्यातून 8वीचे 3 विद्यार्थी, 9वीचे 3 विद्यार्थी, 10वीचे 3 विद्यार्थी यांना आम्ही प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशा क्रमांकाची या ठिकाणी बक्षिसं दिली. याला हे बक्षिसं देत असताना अत्यंत छान असा कार्यक्रमही घेतला. सन्माननीय शिक्षणाधिकारी माननीय साळुंके मॅडम ह्या पण या कार्यक्रमाला मुद्दामून उपस्थित राहिल्या. आम्हाला खरोखरच या ठिकाणी आमच्या आनंदामध्ये आणखी भर पडली. असा कार्यक्रम अत्यंत सुंदर इथं वाजे विद्यालयामध्ये संपन्न झाला. मी खरोखर शाळेचंही अभिनंदन करतो, त्यांचे सन्माननीय प्राचार्य यांचंही अभिनंदन करतो आणि आमच्या भारतीय जनता पार्टीची सगळी टीम, जे शिक्षक आहेत, जे चित्रकला शिक्षक आहेत, त्यांचं सुद्धा काम खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. त्यांचं पण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या टीमतर्फे आम्ही मनपूर्वक असं अभिनंदन करतो.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांचा 27 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या दुसऱ्या दिवशी परीक्षा पे चर्चा हा विद्यार्थ्यांच्या मनावर असलेले जळमट झटकण्यासाठी अतिशय उत्कृष्ट असा सगळ्या देशामध्ये परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम अतिशय प्रत्येक हायस्कूलमध्ये मोठ्या दिमागदार सोहळ्यामध्ये प्रोजेक्टर लावून टीव्हीच्या माध्यमातून मोबाईलवरती विद्यार्थ्यांना तो समोर सादर झाला. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्हाला सगळ्या तालुक्यांना की विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, विद्यार्थ्यांमध्ये असलेले सुप्त गुणांना प्रोत्साहित करण्यासाठी मग त्याच्यामध्ये आम्हाला विषय दिलेले होते क्रांतिकारक किंवा स्वातंत्र्य सैनिकांचे व्यक्तिचित्र रेखाटणे, एखाद्या नदीकाठचा सुंदर असा देखावा, स्वच्छ भारत सुंदर भारत, त्याचबरोबर वारकरी संप्रदायातील दिंडी, अशा 3-4 विषयावरती विद्यार्थ्यांकडनं चित्र रेखाटून घेणं आणि विद्यार्थ्यांकडनं निबंध स्पर्धा पण लिहून घेणं. परंतु आम्ही सिन्नर तालुक्यामध्ये आम्ही चित्रकला स्पर्धा जवळजवळ 1600-1700 विद्यार्थ्यांकडनं घेतली आणि 1600-1700 विद्यार्थ्यांना उत्कृष्ट असे सर्टिफिकेट उत्तेजनार्थ दिले आणि प्रत्येक वर्गातून 1, 2, 3 विद्यार्थ्यांना आम्ही ट्रॉफीज वगैरे देऊन आणि सर्टिफिकेट देऊन त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहित करण्यासाठी आम्ही सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एक छोटासा उपक्रम या तालुक्यामध्ये राबवलेला आहे. सर, आम्ही शिवजयंतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धा घ्यायच्या आणि विद्यार्थ्यांमध्ये असलेले कलागुण वक्तृत्व स्पर्धा हा फार तसा अवघड विषय, कारण त्या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेकरता कोणी लवकर स्टेज डेअरिंग करत नाही. परंतु आम्ही तो वक्तृत्व स्पर्धेचा कार्यक्रम शिवजयंतीच्या माध्यमातून आम्ही या सिन्नर तालुक्यामध्ये घेतोय आणि त्याच्यासाठी आम्ही आपल्याला विनंती करतो की आम्ही थोड्या दिवसामध्ये शिवजयंतीचा शिवाजी महाराजांचा प्रामुख्याने एक नंबर विषय असेल, दुसरं थोर क्रांतिकारकांचा विषय असेल, अशा दोन विषयावरती आम्ही वक्तृत्व स्पर्धा घेण्याचा मनोदय आम्ही व्यक्त करतो आज या ठिकाणी. आणि परत तालुक्यातल्या सगळ्या हायस्कुलांना आम्ही या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या शाळेतील विद्यार्थी हे वक्तृत्व स्पर्धेमध्ये उतरतील आणि त्यांना सुद्धा आम्ही सन्मानित करू आणि त्यांचा सुद्धा यथोचित सत्कार करू.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त देशातील वेगवेगळ्या शाळांमध्ये चित्रकला स्पर्धा भरवण्यात आल्या. त्याच पद्धतीने सिन्नर शहरातील सर्व शाळांमध्ये आम्ही चित्रकला स्पर्धा भरवल्या. जवळपास सिन्नर शहरातल्या 1,500 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला. या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही सर्टिफिकेट वाटप तर केलेले आहेच, परंतु 8वी 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे पारितोषिक सुद्धा देण्यात आलेले आहेत. विशेषतः या संपूर्ण उपक्रमासाठी सिन्नर तालुक्याच्या गट शिक्षणाधिकारी साळुंखे मॅडम यांची आम्हाला फार मोठी साथ मिळाली, यांचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा मिळाला. त्याचबरोबर वेगवेगळ्या शाळांचे मुख्याध्यापक जसे आता लोकनेते वाजे विद्यालयाचे मुख्याध्यापक वारुंगसे सर यांनी सुद्धा आम्हाला फार मोठं सहकार्य केलं. या सर्व मुख्याध्यापकांचे आणि शिक्षकांचे, कला शिक्षकांचे आम्ही मनापासून आभार मानतो. याही पुढे शासनाच्या वतीने असे जे काही उपक्रम राबवले जातील ते शाळेच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं अभिवचन शिक्षणाधिकारी साळुंखे मॅडम आणि वारुंगसे सर यांना या ठिकाणी देऊ इच्छितो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.